हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्रावण महिना आता अगदी काही चार पाच दिवसांवर आलेला आहे. येणाऱ्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना हा सुरू होत आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. ह्या संपूर्ण महिन्यामध्ये आपण होता येईल तितकी महादेवांची सेवा ही करत असतो. त्याच पद्धतीनं श्रावण महिना हा आपल्या सणांची सुरुवात होते. या श्रावण महिन्यापासून आपले जे हिंदू सण आहेत, मराठी सण आहेत, त्यांना सुरुवात होते. त्यामुळं सुवासिनींसाठी सुद्धा हा श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या नंदेला एक भेटवस्तू द्यायची आहे. नंदेनं भावजईला देऊ शकता किंवा भावजईनं नंदेला सुद्धा ही भेटवस्तू देऊ शकता. श्रावणामध्ये या गोष्टीचं, या सौभाग्य अलंकाराचं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही वस्तू जर का तुम्ही कोणाला भेट स्वरूप दिली, म्हणजे ननंद भावजाईंनी जरी एकमेकींना दिली, तर ह्या वस्तूच्या देण्याचे तुम्हाला सुद्धा खूप लाभ होतात आणि घेणाऱ्यालाही सुद्धा चांगलेच त्याचे परिणाम हे होत असतात. तर कोणती गोष्ट आहे, काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर हिंदू धर्मामध्ये प्रत्येक तिथी, प्रत्येक सण, प्रत्येक दिवसाला वेगवेगळं महत्त्व आहे. अगदी प्रत्येक ऋतू देखील धार्मिकदृष्ट्या आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि आता लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना हा शंकरांच्या आराधनेसाठी समर्पित आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये सुवासिनी हिरवे कपडे, हिरव्या बांगड्या घालून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी शंकराची पूजा करतात. श्रावणामध्ये संपूर्ण निसर्ग हा हिरवाईनं नटलेला असतो आणि म्हणूनच हिरव्या रंगाला खूप महत्त्व श्रावण महिन्यात आहे. आणि भगवान भोलेनाथांना सुद्धा हिरवा रंग अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या आणि हिरवे कपडे आपण घातल्यामुळं आपल्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदते असं मानलं जातं. त्यामुळं आपल्याला आपल्या भावजईला किंवा आपल्या नंदेला तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या या श्रावण महिन्यामध्ये दिलं तर खूपच लाभदायक होणार आहे. तर बांगड्याच का द्यायच्या? तर महिलांच्या सोळा शृंगारापैकी सगळ्यात सुवासिनींचा महत्त्वाचा दागिना मंगळसूत्रानंतर हिरव्या बांगड्या हा असतो आणि त्यातल्या त्यात काचेच्या हिरव्या बांगड्यांना सुद्धा भरपूर महत्त्व आहे. त्यामुळं आपल्याला आपल्याला भावजईला किंवा नंदेला हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या द्यायच्या आहेत. या श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी हा सण येतो, त्याच पद्धतीनं रक्षाबंधन हा सण येतो. तर आपलं आपल्या माहेरी येणं जाणं होतं, त्यावेळेस तुम्ही आपल्या नंदेला किंवा भावजईला ही भेटवस्तू महत्त्वाची सौभाग्य अलंकार हा देऊ शकता. पण लक्षात ठेवा, बांगड्या आपल्याला नवीनच घेऊन द्यायच्या आहेत. कधीही म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सोडून कधीही एरवीसुद्धा आपल्या हातातल्या बांगड्या ह्या इतरांना कोणालाही द्यायच्या नाहीत. इतर मैत्रीण असू दे जवळची किंवा घरातील एखादी व्यक्ती असू दे, आपल्या हातामध्ये घातलेल्या बांगड्या आपण इतरांना द्यायच्या नाही. त्यामुळं आपलं नुकसान होतं, त्याबरोबर समोरच्याला सुद्धा नुकसान होतं. कारण आपण आपण ज्या बांगड्या परिधान करतो त्याला आपला सततचा स्पर्श होत असतो आणि आपली एनर्जी त्या बांगड्यांमध्ये असते. त्यामुळं आपण वापरलेल्या बांगड्या दुसऱ्यांना कितीही आवडल्या तरी त्या द्यायच्या नाही आहेत. तुम्ही त्यासारख्याच सेम बांगड्या नवीन विकत घेऊन देऊ शकता किंवा तुम्ही ज्या न वापरलेल्या बांगड्या आहेत, नवीन घरातमध्ये आणून ठेवलेल्या आहेत, त्यासुद्धा भेटवस्तू देऊ शकता. पण तुमच्या हातातल्या बांगड्या काढून इतरांना कधीही आपण त्या द्यायच्या नसतात. त्यामुळं ननंदेला आणि भावजेला तुम्ही बांगड्या जर का दिल्या तर दुकानातून नवीन बांगड्या घेऊन द्या. ननंद भावजेचे तुमची भेटगाठ होत नसेल तर तुम्ही ह्या बांगड्या कुरिअरनंसुद्धा पाठवू शकता किंवा त्या बांगड्यांचे पैसे हे आपल्या नंदेला किंवा भावजेलासुद्धा तिच्यापर्यंत पोचवू शकता. तर हिरवा रंग हा पावसाळ्यामध्ये आपली प्रतिकारशक्ती खूप वाढवतो आणि काचेच्या बांगड्या तर महिलांनी परिधान केल्यामुळं त्यांच्या सौंदर्यात भर तर पडतेच, पण बांगड्यांचा जो किनकिनाट असतो त्यामुळं आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते. तुम्हाला माहीत आहे का, बांगड्या काचेच्या कधीही दोन्ही हातामध्ये सेम संख्येत घालत नाही. कधीही एका हातात कमी आणि एका हातात जास्तीच्या बांगड्या ह्या घालतात. कधीही बांगड्या भरताना तुम्ही जेव्हा कासाराकडे जाल तेव्हा प्रथम आपल्याला उजव्या हातामध्ये काचेच्या बांगड्या भरायच्या आहेत. हिरव्या बांगड्यांना सौभाग्याचा अलंकार म्हणून पहिला मान दिलेला असतो आणि लग्नामध्ये बघा नववधूचा जो हिरवा चुडा असतो त्याला सुद्धा आत्यंतिक महत्त्व असतं आणि त्या सो सोहळा जो आपण चुडा भरण्याचा जो कार्यक्रम असतो तो सुद्धा सोहळा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याच पद्धतीनं गर्भवती स्त्रीला सुद्धा ओटी भरण्याच्या वेळेस सगळ्यात आधी आपण हिरव्या बांगड्या ह्या भरतो, कारण सातव्या महिन्यापासून बाळाची श्रवणशक्ती ही सुरू होत असते, पोटातल्या गर्भाची वाढ होत असते आणि बांगड्यांचा किनकिनाटामुळं त्याला आवाजांचं ज्ञान होत असतं. इतकं बांगड्यांचं आपल्या सणामध्ये महत्त्व आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही इतर महिन्यामध्ये कोणत्याही बांगड्या घालत असाल म्हणजे मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या, पण तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आवर्जून काचेच्याच बांगड्या घाला. काचेच्या बांगड्या ह्या महिलांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. काचेच्या बांगड्या घातल्यामुळं आपला रक्तदाबसुद्धा व्यवस्थित राहतो. जर का एखाद्या महिलेला बोलण्यामध्ये तोत्रेपणा येत असेल तर असं म्हणतात की बांगड्यांच्या घर्षणामुळं तो सुद्धा कमी होतो आणि व्यवस्थितरित्या त्यानंतर त्यांच्या आवाजामध्ये भरपूर सुधारणा होते, असं बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे. आरोग्याशी संबंधित मानला जाणारा हा हिरवा रंग हा निसर्गाचा आहे. हिरवा रंग आपला तणावसुद्धा कमी करतो आणि एखाद्या व्यक्तीला आराम मिळवून देण्यासाठी सुद्धा हिरवा रंग मदत करतो. इतकंच नाही तर पित्ताची समस्या असलेल्या व्यक्तींच्या लिव्हरमध्ये ऊर्जेचं परिसंचरण सुधारण्यासाठी सुद्धा हिरवा रंग मदत करतो. त्यामुळं असं मानलं जातं की हिरव्या रंगामध्ये एखाद्या व्यक्तीला बरं करण्याचे गुणधर्म असतात. म्हणून बघा हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये कायम हिरव्या रंगाचे पडदे किंवा डॉक्टर आणि नर्स जे कपडे ऑपरेशन थिएटरमध्ये घालतात ते सुद्धा हिरव्या रंगाचे असतात. शंकराला निसर्गाची विशेष आसक्ती आहे आणि त्यामुळे जेव्हा भक्त हिरवा रंग वापरून निसर्गाशी जुळवून घेतात तेव्हा शिव नक्कीच प्रसन्न होतो आणि भक्तांच्या मनोकामना या पूर्ण करतो. वैवाहिक आयुष्यामध्ये आणि वैवाहिक जोडप्यांमध्ये सुद्धा हिरव्या काचेच्या बांगड्यांचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे. त्याच पद्धतीनं हिरवा रंग हा बुधग्रहाशी संबंधित आहे, बुधग्रहाचं प्रतीक आहे. हा रंग एखाद्या व्यक्तीच्या करिअर आणि व्यवसायासंबंधित आहे. श्रावण महिन्यामध्ये जर का हिरवा रंग वापरला तर बुध प्रसन्न होतो आणि सुवासिनींच्या आयुष्यामध्ये समृद्धी ही वाढत असते. आषाढ अमावस्यानंतर शंकराला प्रिय असणारा श्रावण महिना सुरू होतोय. कृष्ण पक्षातील प्रतिपदा ही श्रावणातील पहिली तिथी असते. श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवारचं व्रत आपण करतो, मंगळागौरीचं व्रत करतो, श्रावणी शिवरात्र हे विशेष आपण सगळे सण हे श्रावण महिन्यातले साजरे करतो. हा संपूर्ण महि महिनाच जो असतो तो शंकराच्या उपासनेसाठी आपण हा समर्पित केलेला असतो. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आवर्जून आपल्या नंदेला किंवा आपल्या भावजईला हिरव्या काचेच्या बांगड्यांचं ही भेटवस्तू किंवा हे सौभाग्य अलंकाराचं दान हे नक्की द्या. यामुळं तुमच्या आणि तिच्या दोघींच्या सुद्धा वैवाहिक आयुष्यामध्ये अगदी चांगले बदल हे तुम्हाला बघायला मिळतील. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.